कॅमेरे बसवायच्या बाबत त्यांना नोटिसा देऊ आणि सूचना करू. दुसरं, आता महिला दक्षता समितीच्या माध्यमातून आणि आपल्या पोलीस स्टेशनला महिला अधिकारी आहेत कराळे मॅडम, आपल्याकडे निर्भया पथक रोजचं डेलीचं नेमलेलं आहे. त्यांना अण्णासाहेब आवटे कॉलेज, महात्मा गांधी हे डेली त्यांना तिथं व्हिजिट करायचीच आहे. त्या व्यतिरिक्त आठवड्यात दोन शाळा ग्रामीण भागातल्या घ्यायच्या आणि ते ऑनलाईन त्यांचं रिपोर्टिंग आहे. त्यामुळे हे चालू आहे. आपल्याला माहीत नसेल तर आपण महात्मा गांधी हायस्कूल, आवटे कॉलेज इथं खात्री करू शकता.
तिकडचा खूप छान होता.
म्हणजे डेली जातात आपले मॅडम. बाकीचे साहेब सांगतील.
दत्ता भाऊंनी काही गोष्टी सांगितल्या होत्या की ज्या गाड्या जातात काळ्या कलरच्या किंवा काळा काचा केलेला नंबर प्लेट नसलेल्या, त्याचबरोबर टू व्हीलरसुद्धा तुम्ही जर संख्या पाहिली तर ती शाळा सुटताना आणि शाळा भरताना त्या टू व्हीलरची संख्या आणि चालवण्याची पद्धत याच्यावर सुद्धा नियंत्रण आणायला आपण काहीतरी केलं पाहिजे. कारण त्यावेळेस जर पेट्रोलिंग केलं पोलिसांनी तर त्याच्यावर बऱ्यापैकी अंकुश येईल आणि त्यांना शिक्षासुद्धा तुम्ही केली पाहिजे, जेणेकरून ती समाजात तो मेसेज गेला तर ते घटना परत घडणार नाही.
बुलेट बुलेट या.
बुलेट हा बुलेट बुलेट
साहेब, जे आहे व्यसन, याच्यावर पण तुम्ही कडक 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 कारवाई करायला पाहिजे. व्यसन जे आहे म्हणजे गांजा, जे भाऊनी सांगितले, अफीम, जे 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 आहे त्याच्यावर पण कडक कारवाई करायला पाहिजे. आणि शाळेचे जे असतात काही काही गोष्टी असे चुकीचे टू व्हीलर नेतात, पण शायनिंग बाजी आणि ते अशी लई करतात, याच्यावर फार कडक कायदा करायला पाहिजे.
साहेब साहेब
एकदा यांची धिंड काढा, म्हणजे ऍक्च्युली यांची धिंड
ते पण राहायला पाहिजे.
साहेब याच्याबरोबर आहे ना, जे केमिस्ट असतील, शेड्यूल एक्स ड्रग आहे, त्याच्या जे विदाऊट प्रिस्क्रिप्शन जे मेडिकलवाले देतात त्यांना सुद्धा एक तुम्ही सगळ्या मेडिकलवाल्यांना जर पत्र काढलं ना, हे असं ना कोरेक्स असेल.
काढा एकदा.
प्रबोधनाच्या एका मार्गातून करायचा. शाळा आणि कॉलेजमधून सुद्धा त्याचे प्रयोग झाले पाहिजे. आज गांजाचा प्रश्न, दारूचा प्रश्न, हे जे काही जे आहे आज नशायुक्त जे काय आहे ते बंद होण्याची गरज आहे. परंतु
मला माहिती आहे की जुलै दोन हजार तेवीसमध्ये आपल्या गावात एक घटना घडली होती. एक मुलगी परप्रांतीयांनी पळून नेली होती आणि त्याच्यानंतर आपण ती सोडून आणली. त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, पोक्सो अंतर्गत आपण मला वाटतं गुन्हा दाखल केला. आणि ह्याच सभागृहात आपण शांतता कमिटीची तेव्हा बैठक आयोजित केली होती आणि होळकर साहेब तेव्हा मला वाटतं पी आय होते. आणि तेव्हा असं ठरलं होतं की आपल्या गावातले जेवढे परप्रांतीय आहेत त्याच्यावरती नगरपंचायत आणि पोलीस स्टेशन मिळून कंट्रोल ठेवू. म्हणजे जी काही त्यांची संख्या किती आपल्या गावामध्ये, त्यांच्याकडे व्यवसाय करण्याचे प्रमाणपत्र आहे का, ते कुठून आलेत, त्यांचे त्या भागामध्ये त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत का, किंवा मग जे ज्या भाडेकरूंनी त्यांना ठेवलेलं आहे इथं त्यांची त्यांनी रीतसर त्याची नोंद नगरपंचायतकडं किंवा मग पोलीस स्टेशनकडे केली आहे का, या सगळ्या गोष्टींची आपण तेव्हा नोंद ठेवणार होतो. पण मला वाटत नाही की त्यानंतर काही त्यानंतर काही कारवाई झालेली आहे म्हणून. की आजही आपण बघितलं की बाहेरून आलेली बरीचशी लोकं हातगाडीवरती असेल किंवा इतरत्र व्यवसाय करतायत.
आणि तो व्यवसाय कुठंतरी बंद झाला पाहिजे. ही लोकं कुठून आली आहेत याची एक तर नोंद ठेवली गेली पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांच्या मुलीबाळींच्या सुरक्षेचा जो प्रश्न आहे, जरी ती लोकं बाहेर व्यवसायासाठी किंवा अन्य गोष्टीसाठी आले असतील तरी तो आपल्या गावच्या सगळ्या मुलींचा तो सुरक्षेचा प्रश्न आहे. आणि एक दुसरी गोष्ट की शाळा सुटल्यानंतर किंवा शाळा भरण्याच्या टायमाला जी शाळेची कैची, त्या कैचीवरती अनेक मुलं, मग बुलेट असेल, स्प्लेंडर असेल, ॲक्टिवा असेल, या गाडीवरती टिबल टिबल चौबल चौबल सीट जातात. मी एक दोन वेळा त्या मुलांना हटकलं पण पण ती मुलं काय ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. ती मुलं कुठं जातील, मुली जिथपर्यंत जातील तिथपर्यंत परत रिवर्स गाडी घेऊन येतात आणि त्या मुलींना छेडत असतात. तर त्यावेळेस पण पोलिसांनी, आम्ही पोलिसांना त्या संदर्भात बजरंग दलांनी पत्र पण दिलं होतं, पण त्याच्यावर कारवाई झाली का नाही ही पण काही आयडिया नाही आहे. तर पोलिसांनी त्यावेळेस सुद्धा पेट्रोलिंग केलं पाहिजे आणि जे जी मुलं त्यावेळेस फिरतात त्या मुलांवरती सुद्धा कारवाई केली पाहिजे. एक दोन वेळा जसं आत्ता भाऊनी सांगितलं की त्यांची गावातून धिंड काढली पाहिजे, म्हणजे त्या मुलांना अक्कल येईल नक्की आपण काय करतोय. आणि गावाच्या सुरक्षेचा पण प्रश्न तेवढाच मोठा आहे की आपण सगळेजण त्या गोष्टीवरती थोडंसं लक्ष दिलं पाहिजे या सगळ्या गोष्टींवर.
कारण आजार झाल्यावरती उपचार सगळेजण करतात, पण आजार होऊ नये यासाठी काम करणं मला वाटतं सगळ्यात योग्य असेल. कारण आता म्हणजे जो विषय सांगितला, पाठीमागच्या वेळेस पण ती बैठक झाली, त्याच्यानंतर जे विषय झाले कदाचित ते कागदावर आले, त्याच्यातले जर सगळं शंभर टक्के अंमलबजावणी झाली तर पुढच्या घटना घडणार नाही. आता इथं जेवढे सगळे जमा आहेत हे सगळे गावातले ॲक्टिव्ह लोक आहेत, ते सतत गावातल्या प्रत्येक घडामोडीमध्ये कुठं ना कुठं अग्रेसर असतात. त्यामुळं आताचे जे विषय असतील, व्यसनाचे असतील किंवा परप्रांतीयांचा मुद्दा असेल, पाठीमागं पण त्याच्यावरती चर्चा झाली, पण त्याच्यावरती काय कारवाई झाली हा प्रश्न आजही तसाच उपस्थित आहे. आजही आपण आता या ठिकाणी आपला विषय होईल, त्यानंतर ते कागदावर त्याचा पाठपुरावा कसा होणार, कसं कळणार या सगळ्यांना की त्याच्यावर कारवाई काय झाली. अनेक लोक आहेत, आपलं म्हणणं नाही, पण भाड्याने दिलेल्या काही जागा असतील, व्यवसाय असतील, तिथं नक्की काय चालतं, ती कुणाला दिले. त्याच्यानंतर मग समजा उद्या त्या व्यक्तीला एखाद्या घटनेत सापडला किंवा एखाद्या मुलीची हत्या असेल तर मग त्या मालकाचं काय, त्याच्यावर कारवाई होणार का? तरी प्रत्येकाची जबाबदारी आहे, ठीक आहे, भाडं भेटतं म्हणून द्यायला हरकत नाही, पण त्याचा परिणाम काय होईल. आज आपण पाहतो पूर्वी गाव होतं त्याच्यामुळं चौकामध्ये येणारी प्रत्येक लोक ओळखीचे असायचे. आज गावाचं शहरीकरण होत चाललं आहे, त्याच्यामुळं कोण येतं कोणाचं ओळखीचं असतं हे आपल्याला माहीत नाही. अनेक ठेकेदार आहेत, मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्याकडे अनेक लोक कामाला आहेत, ती कुठले आहेत, तर आपलं काम भागण्यासाठी अनेक ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर कामाला लोक आणतात, पण ती कोण आहेत, कुठून आले हे आपल्याला माहीत नाही. अनेक बांगलादेशसुद्धा आपल्या भागामध्ये असू शकतात. पेठला त्या दिवशी आपल्याला माहिती आहे की एक भेटला त्या ठिकाणी. तर असे अनेक आपल्या परिसरामध्ये पण आहे. तर याच्यावरती कारवाई कशी होणार, किंवा आता आपला विषय झाला तर हे सगळ्यांना कसं करणार की याच्यावर काय कारवाई झाली. याला काहीतरी एक सातत्यानं दर महिन्याला एखादी आढावा बैठक झाली पाहिजे. भले काही प्रमुख पक्षाचे लोक असतील, सामाजिक संघटना असतील आणि नगरपंचायत असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, तर हे कळलं पाहिजे की नक्की काय याच्यावरती कारवाई झाली. तर बंटाची गोळी भेटती, अनेक कोरेक्सचा विषय आहे मार्केटमध्ये, तर या सगळ्या कसं भेटतं? जर ते एखाद्या व्यक्तीला एखादी गोळी मागितली ती डॉक्टरांची चिठ्ठी आल्याशिवाय भेटत नाही. मग या व्यसनाधीन लोकांना हे कसं भेटतं? तर याच्यावरती पण अंकुश आला पाहिजे. आणि माझी विनंती आहे की हे सातत्यानं दर महिन्याला एक बैठक आपली झाली पाहिजे, याच्यावरती आढावा झाला पाहिजे की काय झालं. सी सी टी व्ही लावलेत पण ते का बंद आहे, अर्ध्या गावात लाईट नाही आहे. तर माझी विनंती आहे फक्त असं हो, हे बैठका होतात पण त्याच्यावरती सातत्यानं आढावा झाला पाहिजे की काय झालं.
ज्या आहेत तर त्याच्यातल्या फक्त प्रशासनाला जबाबदार धरून नाही तर आपण नागरिक म्हणून आपली पण सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण की आता पूर्वीच्या काळामध्ये मळेमळे होते किंवा गावठाण होतं, आता सोसायट्या खूप मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत आणि त्या सोसायट्यांमध्ये बाहेरची लोकं राहायला आलेली आहेत आणि मग त्याचा पोलीस सांगतात किंवा पोलिसांकडं जसं तुम्ही राहायला आलेल्याची नोंद असली पाहिजे, याची सगळी जबाबदारी फक्त पोलिसांचीच आहे असं नाही, कारण की ती तिथं सोसायट्यांमध्ये जे राहणारे लोक आहेत किंवा त्याला सगळ्या, माझं असं म्हणणं आहे की नगरपंचायत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल या सोसायट्यांमध्ये एक एक मिटिंग घेतली पाहिजे आणि ज्या सोसायट्यांमध्ये मिटिंग घेऊन त्यांना थोडंसं तुम्ही अलर्ट केलं की त्या सोसायट्यांचे समजा सोसायट्या रजिस्टर झालेल्या आहेत त्यांना एक संध्याकाळच्या मिटिंग घेऊन बाबा इथं राहायला आलेली जी लोकं आहेत किंवा भाड्याने, कारण काय काय झालेलं आहे सोसायट्यांमध्ये मालक वेगळे आहेत परंतु राहायला आलेली जी लोकं आहेत त्याची नोंद होत नाही आणि मग त्याच्यामुळं कदाचित काही गुन्हे घडून जातात आणि मग ते गुन्हे घडून गेल्यानंतर होतं. मधल्या काळामध्ये मध्ये काहीतरी त्या तुमचे ब्युटी पार्लरच्या संदर्भातले सुद्धा फार मोठ्या केसेसच्या सुद्धा उहापोह झाली, चर्चा झाली, पण त्याचा पुढं काही फार मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीने उलगडा व्हायला पाहिजे तो तसा झाला नाही. अशा सुद्धा केसेस खूप वाईट पद्धतीने या मंचरमध्ये चालू आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा छडा लावण्यासाठी पोलीस प्रशासन आणि आपली सगळ्यांची जबाबदारी पथक जे आहे ते सतत फिरतं राहिलं पाहिजे आणि महिला पोलीस ज्या असतील त्यासुद्धा त्याचा जास्त असणं गरजेचं आहे. कारण महिला पोलीस असल्याशिवाय काय होतं, काही मुलींना जर काही भावना प्रकट करायच्या असेल किंवा कोणाच्याबद्दल जर बोलायचं असेल तर त्या पुरुष पोलीस असेल तर त्यांच्याशी त्या कनेक्ट होऊ शकत नाहीत. त्यामुळे महिला पोलिसांची सुद्धा गरज आहे, तिथे त्या फिरत्या ठेवा तुम्ही. त्या आता असतीलच तुमच्या आहेत थोड्याफार, पण जास्त, कारण कधीतरी काय होतं आज आल्या उद्या नाही आल्या परवा गेल्या असं नको. त्याला एक टाईम शेड्यूल आमचे मुख्याध्यापक आहेत किंवा अण्णासाहेब आवटे कॉलेजचे लोक आहेत, आमच्या त्या इंग्लिश मिडियमचे प्रिन्सिपल आहेत, त्या सगळ्या तुम्हाला सांगतील कुठल्या कुठल्या वेळेस असतं. त्यावेळेस ते पथक तिथं असणं गरजेचं आहे. कारण काय होतं संतोष भाऊ, तुम्ही जे सांगितलं खूप वेगवेगळी मुलं येतात आणि दत्तभाऊ तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या काळ्या काचा, बिगर नंबर प्लेट असलेल्या गाड्या, खूप अशा पद्धतीची वेगवेगळी लोकं ह्या मंचरमध्ये स्थानिक जरी नसली तरी बाहेरची आहेत. याच्यावर एक वचक असणं गरजेचं आहे. कारण हे जर झालं तर मग भविष्यकाळामध्ये अशा कुठल्या घटना घडणार नाहीत.
आणि ही आज आपण जी चर्चा केली ही चांगली गोष्ट आहे. त्याच्यात वारंवार जर त्याचं थोडंसं उद्बोधन झालं किंवा अजून काही गोष्टी असेल तर एखाद्या चांगल्या गोष्टींचे लेक्चर जरी ठेवले तरी त्याच्यातून काहीतरी गोष्टी चांगल्या घडतील अशा पद्धतीने.
पैलू पाहिला, जर राजभवनची घटना घडली नसती तर आजची बैठक झाली नसती साहेब. दुर्दैवाने ती घटना घडली आणि आपल्याकडे घडू नये म्हणून आपण पुढाकार घेतला. दत्ताचा सकाळी मला फोन आला, म्हटलं काय करता येईल, तर दत्ता वेळ नाही पाहिजे, ही घटना तातडीची आहे, तुम्ही उद्या शक्य झालं तर हे करा. आणि त्यांनी लगेच दहा मिनिटातच सगळीकडं व्हायरल केलं, त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. आता प्रश्न असा आहे की आपण अतिशय प्रबोधन चांगलं केलं, सूचना अप्रतिम होत्या, पण त्याच्यामध्ये काय ज्यांच्यासाठी हे प्रबोधन पाहिजे त्यातलं इथं कोणी हजर नाही. म्हणजे कोण? ठेकेदाराचे कामगार, जे आता सध्या ज्यांच्याकडून घटना घडतात परत त्यातलं एकही नाही. साहेबांना विनंती आहे यापुढं सगळ्या ठेकेदारांची लिस्ट करावी. ती ठेकेदारांची लिस्ट करावी, त्यांच्याकडे किती कामगार आहेत, समजा वीस आहेत, पंचवीस आहेत, त्यांचा एकत्र मेळावा घ्या किंवा आपण त्यांच्या वाडी वस्तीवर जाऊ, त्यांच्या बिल्डिंगमध्ये त्यांना प्रबोधन करू. असा जर गुन्हा घडला तर तुम्हाला काय होते, कदाचित ते फाशीलाच जातील, फाशी टाळायची का काय करायचे, जेव्हा त्यांच्यामुळे ते पोहोचल तेव्हा गुन्हेगारी काही प्रमाणात कमी होईल. हा एक उपाययोजना आपल्याला चांगला करता येईल. आता ही बदलापूरची घटना झाली जवळ एक महिना होऊन गेला. त्याच वेळेस आपल्या एन जी ओनी शेटे मॅडम आहेत तिथं, आपण पुणे शहरातल्या सगळ्या जवळजवळ बऱ्याच शाळांमध्ये एक आठवी सातवी ते बारावीच्या मुली एकत्र घेतल्या जातात. तिथे एक स्त्रीरोग तज्ज्ञ असते, एक पोलीसची लेडी असते आणि संस्थेच्या महिला असतात फक्त त्या, आणि टीचर जेंट्सला अलाउड नाही. इतक्या मनमोकळेपणाने चर्चा करतात, म्हणजे मुली कसं संकुचित. तो प्रयोग राजभाऊ आपल्या माहितीसाठी सांगतो, आंबेगाव तालुक्यात सुरू केला आहे. काल तीन शाळा झाल्या, गावडेवाडी झाली, निरगुडसर झालं, पारगाव झालं, सगळ्या एक्कावन्न हायस्कूलमध्ये आपण ते सुरू करतोय आणि आदिवासी भागातल्या काही गावावस्थेमध्ये करतोय. त्या उपाययोजनेसाठी मी साहेबांना उद्या पत्र जाणार आहे. तुमची एक लेडीज कॉन्स्टेबल या ड्रेसवर काय मुलींमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. काही घटना घडतात पण त्यांना असं वाटतं भीतीपोटी बोलायचं का नाही, आणि विशेष म्हणजे पालक मेळाव्याची गरज आहे. आता हे अनेकांनी सांगितलं का मुलगा माझा दारू पितो, गुटखा करतो, आईवडिलाला कळत असेल ना संध्याकाळी आता तो नशे देतोय म्हणून, ते त्या कुटुंबाच्या प्रमुखांनी सुद्धा ते लक्षात आणून दिलं पाहिजे. मग त्याच्यावर साहेब सांगतील, सरळ साहेबांना किंवा प्रत्येक वेळेसच पोलीस कसे काय करतायत, पोलीस आहेत पंचावन्न, त्यातले पाच रजेवर असतात पन्नास, गाव आहे छत्तीस, मंचर सव्वा लाख लोकसंख्या आहे, प्रत्येक ठिकाणी ठेवणं त्यांनाही शक्य होणार नाही. तर आपली सामूहिक जबाबदारी घेतली पाहिजे. कंकाळ साहेबांनी संभाजीनगरमध्ये संवेदनशील ठिकाणी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. शिक्रापूरची गुन्हेगारी मोडणारा अधिकारी आहे, दिसायला अधिकारी शांत आहे पण कागदापत्रामध्ये फार कडक आहे, हे मी जोडून पाहिलेलं आहे. आमचा अभ्यास आहे, राज्यात कुठलाही अधिकारी पुढे आला तर आमचा मीडिया लगेच सांगतो, त्या अधिकाऱ्याची हिस्ट्री सांगितली जाते, आमच्याकडे लगेच ती हिस्ट्री येते. तर त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल आहे, त्यांनाही साहेब आम्ही काय तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत नाही, चुकून आमच्याकडून कोणाचं काही गेला असेल तर मी सर्वांच्या वतीने गेलो, यांना प्रेरणा प्रोत्साहन देईल. विश्वासराजे आपले आहेत, विश्वासराजे यांनी कार्ले येथे काम करत असताना टोळीच्या धाब्यावर, त्या काळातला एवढा मोठा ढाबा होता, तुम्हाला माहीत नसेल, त्यावेळेस त्यांनी एवढी जबरदस्त कारवाई केली. त्यावेळेस मी स्वतः होतो तिथं, म्हणजे मला सांगितलं होतं काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांना हे केलं पण यांनी कारवाईपासून टळलं, त्याला सगळे कारला गाव त्यांच्या मागं उभं राहिलं होतं, बरोबर राजे विश्वासराजे. तर पोलिसांना आपण हे दिलं पाहिजे, ते काय दोन वर्षासाठी असतात तर त्यांना साहेब आम्ही तुमच्या मागे सगळे उभे राहू. फक्त आमची विनंती, हे जे सांगितलं यांनी संतोषनी खामकर वगैरे, ते जे जे अवैध चालतं त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, एवढीच अपेक्षा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जनजागृतीची मोहीम आहे ना प्रत्येक गावात झाली पाहिजे, वाडी वस्तीवर झाली तरच होईल. आणि चौकीचा एक विषय येतो, चौकीचा आपली स्टँडवर एक चौकी आहे सर तुमची, प्लस इथं कुठंतरी तुम्ही करणार होते मराठी शाळेपुढं, आणि एक आपण उपजिल्हा रुग्णालयामध्ये राजू आपण ठराव घेतला, एक त्यांच्यासाठी एक केबिन उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी कधी कधी काय होतं, रात्रीचे येतात. आता हॉस्पिटल सरकारी आहे, तुम्हाला सांगतो, सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यातल्या त्यात आपल्याकडे फार चांगला कारभार आहे सिटी स्कॅन, पण काही काही लोक दारू पिऊन येतात, काय करतात डॉक्टर वगैरे, त्या परिचारिकांची परवा आमच्याकडे कंप्लेंट आली, साहेबांना सांगितलं, साहेबांचे लोक येतात आणि त्या.